मनोज जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ ठिकठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळपासून एस टी बस सेवा बंद करण्यात आलेली आहे. तर लातूर जिल्ह्यातून धावणाऱ्या बसेस सलग दुसऱ्या दिवशी रद्द झाल्यानं प्रवाशांचा जो आहे तो खोळंबा झाल्याचं बघायला मिळत आहे. लातूरमधून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप भोसले यांनी. एकूण बघतोय आपण लातूर विभागामध्ये एस टी ज्या आहेत त्या बंद करण्यात आलेल्या आहेत, कारण मराठा आंदोलनाचा परिणाम होऊ शकतो. पण या सगळ्यामध्ये आपण बघतोय प्रवाशांचा मात्र चांगलाच खोळंबा झाल्याचं बघायला मिळत आहे.
जरांगे पाटील गेल्या आठ दिवसापासून उपोषणाला बसलेत आणि त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे. एकूणच जर पाहिलं तर मनोज जरांगे यांना समर्थन देण्यासाठी लातूर जिल्ह्यातील मराठा समाज ठिकठिकाणी रास्ता रोको करतोय, आंदोलन करतोय. त्यामुळे एस टी प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून लांब पल्ल्यावर धावणाऱ्या ज्या गाड्या आहेत, विशेषतः छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, धाराशिव, नांदेड या लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करून सुरक्षेच्या कारणास्तव एस टी डेपोमध्ये ह्या गाड्या थांबवण्यात थांबवल्या आहेत. आणि एकूणच जर पाहिलं तर प्रवाशांचा मोठा खोळंबा होत आहे. प्रवाशांना खाजगी वाहनाच्या सहाय्याने प्रवास करावा लागतोय. खाजगी वाहनधारकांकडून प्रवाशांची आर्थिक लूट होते. मराठा समाज जो आहे ते दिवसेंदिवस अधिक उग्र आंदोलन कर, करत असल्याचं राज्यात दिसून येतंय आणि त्याच अनुषंगाने एस टी प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. संदीप भोसले, saam TV, Latur.